श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी जिल्ह्यात 50 मंडळांमध्ये अतिवृष्टी. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात आणि हिंगोली जिल्ह्यातल्या स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी लॉजिस्टिक समन्वय समितीची स्थापना.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात 50 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. येलदरी, निम्न दुधना, सिद्धेश्वर या मोठ्या धरणासह इतर प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यानं, त्यांचा विसर्ग नदीत सोडल्यानं गोदावरी, पूर्णा, करपा नद्यांसह ओढे नाल्यांना पूर आला होता. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी पाहणी केली. पाथरी विधानसभा मतदारसंघातील गोदावरी नदी काठावरील पुरामुळे आणि बॅकवॉटरमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतीची आणि पिकांची नुकसान भरपाई देण्यासाठी विशेष आर्थिक पॅकेज जाहीर करण्याची मागणी आमदार राजेश विटेकर आणि आमदार रत्नाकर गुट्टे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. आमदार डॉ. राहुल पाटील यांनी परभणी मतदारसंघात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या कुटुंबांची भेट घेऊन एक महिना पुरेल एवढं अन्नधान्य आणि किराणा साहित्याचं वाटप केलं. परभणी जिल्हा परिषद सदस्य आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडला. परभणी जिल्हा परिषदेमध्ये अनुसूचित जातीसाठी 7, मागास प्रवर्गासाठी 14, सर्वसाधारण महिलांकरता 16 गट आरक्षित करण्यात आले आहेत, तर 16 गट खुल्या गटाकरता निश्चित करण्यात आले आहेत. जिल्ह्यातल्या विविध पंचायत समित्यातील सभापती पदांसाठी आरक्षण सोडतही काढण्यात आली. सेलू आणि जिंतूर इथल्या कुणबी नोंदी सापडलेल्या प्राथमिक 10 जणांना जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. आतापर्यंत जिल्ह्यात 13,000 कुणबी जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं आहे. देशाचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam यांची जयंती काल वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करण्यात आली. पूर्णा तालुक्यात कातनेश्वर इथल्या जिल्हा परिषद शाळेत यानिमित्त वाचन स्पर्धा घेण्यात आली. पाथरी विधानसभा मतदारसंघातल्या हदगाव आणि खडका इथल्या महावितरणच्या उपकेंद्रासाठी अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजूर झाले आहेत. यामुळे ओव्हरलोड असलेल्या उपकेंद्रात आता अतिरिक्त वीज पुरवठा मिळणार असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली. केंद्रीय संचार ब्युरो, राजीव गांधी कृषी महाविद्यालयाचा NSS विभाग आणि कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं परभणीमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. परभणी जिल्ह्यात अनुकंपा तत्वावर गट क आणि गट ड तसंच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगातर्फे सरळ सेवा भरतीद्वारे निवड झालेल्या 137 उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. हिंगोली इथं जिल्हा परिषदेच्या 52 गटांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली. यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातल्या 4 जागा, अनुसूचित जमाती प्रवर्गातल्या 3, मागास प्रवर्गातल्या 7 तर सर्वसाधारण प्रवर्गातल्या 12 जागा महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. इच्छुकांकडून निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. प्रशासनाकडूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची पूर्वतयारी पूर्ण होत आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली लॉजिस्टिक समन्वय समितीची स्थापना करण्यात आली. राज्याच्या लॉजिस्टिक धोरणाबाबत जागरुकता निर्माण करणं, तंत्रज्ञान आधारित लॉजिस्टिकसाठी स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी ही समिती काम करेल.
हिंगोली जिल्ह्याची नजर पैसेवारी सरासरी 45.88 जाहीर झाली आहे. जिल्ह्यात एकूण 4,02,739 हेक्टर क्षेत्र लागवडीखाली आहे. त्यापैकी 3,85,024 हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी झाली. यात सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, ज्वारी आदी पिकांचा समावेश आहे. पावसानं सतत लावलेल्या हजेरीमुळे जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. अतिवृष्टीनं पिकात पाणी साचलं होतं. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. हिंगोली जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं पूरग्रस्तांच्या आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सामाजिक बांधिलकी दाखवत आपलं एक दिवसाचं वेतन मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली 23,81,000 रुपयांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीला जमा करण्यात आली. राष्ट्रीय अन्न आणि पोषण सुरक्षा अभियानांतर्गत कडधान्य आणि पौष्टिक तृणधान्य पिकांसाठी हिंगोली जिल्ह्यास 2676 क्विंटल प्रमाणित रब्बी बियाणे वितरणाचं उद्दिष्ट प्राप्त झालं आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर बियाण्यांचं वितरण केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यातच कर्करोगाचं निदान होऊन रुग्णांवर योग्य उपचार करता यावेत या उद्देशानं हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागानं राबवलेल्या संजीवनी अभियानाला देश पातळीवर मानांकन मिळालं आहे. 14 ऑक्टोबर रोजी हिंगोली इथल्या जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीनं संजीवन अभियान गौरव पुरस्कार सोहळा पार पडला. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना कडधान्य आत्मनिर्भर मिशनचा दिल्लीत झालेला शुभारंभ कार्यक्रम हिंगोली जिल्ह्यात तोंडापूर इथल्या कृषी विज्ञान केंद्रात दाखवण्यात आला. या निमित्तानं शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.